त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे कोरोना काळातील जी काही औषधी यंत्रसामुग्री खरेदी न करता बोगस बिलं दाखवली, 400 कोटीचा अपार झाला. पालकमंत्री शिवसेनेचा, मुख्यमंत्री शिवसेनेचा, मला वाटतं कलेक्टर बी काही शिवसेनेचाच असू शकतो एखाद्या वेळेस, जसं आजचा कलेक्टर आमचा भाजपचा आहे. तर याच्यावर आक्षेप काँग्रेसच्या आमदाराने घेतला नाही, राष्ट्रवादीच्या आमदाराने घेतला नाही, भाजपच्या आमदाराने घेतला नाही. अहो, तो आक्षेप घेतला शिवसेनेचे आमदार श्री चिमणराव पाटील, ज्यांना आबा म्हणतात. आणि हा आक्षेप पानटपरीवर, चहा टपरीवर नाही घेतला, थेट विधानसभेत प्रश्न केला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आसनावर असताना पण ठाकरे साहेबांनी दखल घेतली नाही. काय म्हणावं? त्याचप्रमाणे शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार विलास पोतनीस यांनी सुद्धा विधान परिषदेत आक्षेप घेतला, त्याचीही दखल उद्धव ठाकरेंनी घेतली नाही. काय म्हणावं? तर याशा पालकमंत्र्यांच्या खूप मोठ्या कहाण्या या प्रत्येक जिल्ह्यामधून ऐकायला येत असतात. आणि म्हणून पालकमंत्री बनण्यासाठी खूप मोठी बिदागी द्यावी लागते. आणि जर तो खरंच त्याचा दबाव असेल मुख्यमंत्र्यांवर, मग रुसवा फुगवा सुरू होतो की मला पालकमंत्रीपद पाहिजे, तटकरेला नको मला द्या असं गोगावले म्हणतात, गिरीश महाजनला नको मला द्या असं भुसे म्हणतात. असं का हो? कारण आता नाशिकमध्ये कुंभमेळा भरणार आहे 2 वर्षांनी आणि त्याच्या तयारीसाठी खूप मोठा निधी अलॉट होणार आहे. म्हणजे तो DPDCच्या माध्यमातून जरी झाला की स्वतंत्र 3-4 हजार कोटीचा निधी अलॉट होईल आणि त्याच्यातली कामं केली नाही बी केली तरी खूप पैसा शिल्लक राहतो. आणि याच्यातून मग आपल्यासोबतची काही धनदांडगे असतात ना गब्बर सिंग बरोबरचे, काशीराम, सांबा, काल्या, हे गब्बर होतात, हे पोसले जातात आणि मग हेच पुढे मग तुमचे आमदार आणि खासदारची निवडणूक लढवतात. तर ही माहिती जी आहे ही तुम्हाला पेपरात वाचायला मिळणार नाही, टीव्हीमध्ये वाचायला मिळणार नाही. आणि आमचे जे काही पालकमंत्री जे आहेत, जे आता पार धराशायी झालेले आहेत, समजा राष्ट्रवादीचे डॉक्टर सतीश पाटील, राष्ट्रवादीचे गुलाबराव देवकर, भाजपचे एकनाथराव खडसे, मी यांना जाहीर विनंती केली हो का हो, तुम्ही तरी सांगावं की पालकमंत्रीला कुठून कसे हप्ते मिळतात, रेतीचे कसे मिळतात, एक्साईजमधून किती मिळतात, पोलीस खात्यामधून किती मिळतात, RTOमधून किती मिळतात.
नाही, सांगून तर टाका ना शेवट शेवट. अहो, रावणाने पण सत्य सांगितलं होतं मरताना, तर तुम्ही पण सांगा ना राव. तुम्ही रावण तर नाही आहे, पण तुम्ही पण सांगून टाकलं पाहिजे, असं माझी तुम्हाला विनंती. पण हे लोक सांगत नाही राव, काय कमाल आहे. आता मला असं म्हणायचं आहे की <clears throat> आमची शिवसेना उठसूट छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेते, आमचे भाजप उठसूट श्रीरामाचं नाव घेते, आमचे राष्ट्रवादी उठसूट शाहू छत्रपती आंबेडकर यांचं नाव घेते, फुले आंबेडकर वगैरे वगैरे. पण काय उपयोग, काय उपयोग? ही नौटंकी आहे. अरे पण तुम्ही श्रीरामाचं नाव घेता तर थोडंफार तरी प्रामाणिक ठेवा फडणवीस साहेब. आजही तुमचे पालकमंत्री तद्दन महाचोर आहेत. जितक्या चोऱ्या गब्बर सिंगने केल्या नसतील शोलेतल्या, जितक्या चोऱ्या दाऊद इब्राहिमने केल्या नसतील, जितक्या चोऱ्या कोणी कोणी छोटा राजन, अरुण गवळी यांनी केल्या नसतील, एवढ्या चोऱ्या तुमचे पालकमंत्री करतात हो. आणि आम्ही तुम्हाला सांगू का, गृह खातं तुमच्या ताब्यात आहे हो. आणि तुम्ही जर म्हणत असाल की मला कसं कळेल, मी काय करू, मला टाईम नाही, फडणवीस साहेब, एक महिना फक्त तुमचे गृह खात्याची जबाबदारी माझ्याकडे द्या, गृहमंत्री तुम्हीच राहा, पण जी काही कारवाई आहे, प्रशासकीय कारवाईची जबाबदारी जर मी घेतली ना, तर तुम्हाला तुमचे सगळे पालकमंत्री जेलमध्ये पाठवून देऊ. पण ही असं करण्याची तुमची इच्छा नाही. म्हणून मला काय म्हणायचं आहे, मागच्या या आता जस्ट now विधानसभा निवडणूक झाली महाराष्ट्रामध्ये आणि एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणाला होता की म्हणे जळगाव जिल्ह्यात पैशांचा पाऊस पडला, आकाशातून नव्हे, तो माजी पालकमंत्र्याच्या खिशातून पडला. आणि प्रत्येक माणसाला म्हणजे सरपंचाला 10 लाख देऊन मोकळे झाले, ग्रामसेवकाला 2-4 लाख देऊन मोकळे झाले, अंगणवाडी सेविकेला बी लाख 1.5 लाख देऊन मोकळे झाले, तलाट्यालाही देऊन मोकळे झाले, पोलिसांनाही देऊन मोकळे झाले आणि निवडणूक अधिकारी जे होते त्यांनाही एक सात ठोक ठेका देऊन टाकला. साहेब हे घ्या तुमचे, ठेवा तुमच्याकडे, काय करायचं ते करा, आमच्यावर मेहरबानी करा. असं त्या रमेश पाटील नावाच्या माणसानं एक व्हिडिओ काढला होता. पण मला हा बी प्रश्न पडतो, तिकडून जरी पैशाचा पाऊस होता, झडी लागली असेल, अहो इकडून पण होता ना, इकडून पावसाचाच फवारा होता ना. म्हणजे मला काय म्हणायचं माहिती आहे का, तिकडून 2000 मिळाले प्रत्येकाला, इकडून 1000 मिळाले, कुठे 500 मिळाले, कुठे 1500 मिळाले. म्हणजे आम्ही बी त्याच माळेचे मणी आहोत, आम्ही त्याच पापाचे धनी आहोत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये पालकमंत्री बनण्यासाठी ही काही चढाओढ लागलेली आहे. यासाठी रुसणं फुगणं चाललेलं आहे. तर आम्ही आम जनतेने याचा एक विचार केला पाहिजे. मला वाटतं की आता 26 जानेवारीला त्याचे पालकमंत्री शिष्टाचार म्हणून शासकीय ध्वजारोहण करतील आणि आम्ही नागरिक ते उघड्या डोळ्याने पाहू, मूकसंमती देऊ आणि कदाचित टाळ्या पण वाजवू, असं मला त्याच्यामध्ये दिसतं. हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही आता आमदार, खासदार, मंत्री, कलेक्टर, तहसीलदार, SP यांच्या विश्वासाने राहू नका की यांच्यामुळे आमचा भ्रष्टाचार थांबेल. इव्हन दो न्यायाधीश सुद्धा भ्रष्टाचाराच्या बाबतीत दखल घेत नाहीत. मी त्याच्यातला स्वतः अनुभवी आहे. आम्ही सुद्धा भ्रष्टाचाराच्या केसेस जळगावच्या न्यायालयात दाखल केलेल्या आहेत. 3 वर्ष झाली, पण न्यायालय त्या बाबतीत सुनावणी सुद्धा घेत नाहीत. कमाल आहे यार. <coughs> म्हणजे भ्रष्टाचाराला शासकीय स्तरावर, प्रशासकीय स्तरावर आणि न्यायिक स्तरावर सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. मग मला लोक प्रश्न करतात, shivram patil तुम्ही एवढं सांगितलं, मग याच्यावर पर्याय काय? हो, प्रत्येक आजारावर औषध असतं. जर 26 जानेवारीला जर समजा पालकमंत्र्याच्या हातून ध्वजारोहण होत असेल आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही सरळ सरळ त्याचा काही फिजिकली विरोध नाही करू शकत. कायद्याची बंधनं येतात, तुम्हाला ते राजद्रोही, देशद्रोही असं संबोधन करू शकतात. मग काय केलं पाहिजे? आम्ही पालकमंत्र्याचं ते खोटारडं, बोगस, भ्रामक, भंपक, गुमराह करणारं असं भाषण ऐकण्यापेक्षा आम्ही जे लोक शासकीय, प्रशासकीय आणि राजकीय ज्ञानाची कास धरून जनजागृती करतात, बापारे तुम्ही कर असा देतात आणि तुमचा कर तुम्हाला विकासासाठी असा मिळतो, तो अशा अशा मार्गाने वितरण होतो, अशा अशा मार्गाने तो खर्च होतो, याच्यात हे एवढं चांगलं काम होतं आणि इतकी चोरी पण होते, असे तुम्हाला सांगितलं नाही माणसं, त्यांची व्याख्यान आयोजित केली गेली पाहिजे. आता आपल्याकडे कोणताही पर्याय नाही. चोरांच्या विरोधात किमान राजकीय, शासकीय, प्रशासकीय चोरांच्या विरोधात कुठेही पोलिसात दखल घेतली जात नाही. कोर्टसुद्धा त्याचा खटला दाखल केला तरी ती सुनावणी घेत नाही. आणि न्यायाधीश कधी कधी तर उघड माथ्याने म्हणतात, आम्ही सरकारच्या विरोधात कोणतेही काम करू शकत नाही, सरकारच्या विरोधात निर्णय देऊ शकत नाही. कुठे कुठे जाणार तुम्ही आता? म्हणून तुमच्याकडे एकच पर्याय आहे, सज्जन शक्ती एकत्र होणे आणि या भ्रष्टाचाराचे छिद्र कुठे कुठे पडलेलं आहे ते आम जनतेला सांगणे. तर मला असं वाटतं की भ्रष्टाचारावर एकच उपाय आहे, पोलीस, कोर्ट, ED वगैरे, CBI, CID नाही, न्यायालय नाही, तर लोकांना पर्याप्त ज्ञान देणे. ज्ञान हेच चोरीवर, ज्ञान हेच भ्रष्टाचारावर, ज्ञान हेच अंधश्रद्धेवर इलाज करणारं एक साधन आहे. आणि म्हणून या ज्ञानाच्या ज्योती प्रत्येक गावात, शहरात, जिल्ह्यात, राज्यात पेटवल्या पाहिजेत. आणि आमच्याकडे जो आता भ्रष्टाचाराचा जो मोठा आकार झालेला आहे, देवेंद्र फडणवीस किंवा नरेंद्र मोदी किंवा मोहन भागवत ही माणसं कितीही गोडगोड बोलत असली तर ही मात्र भ्रष्टाचार बंद करू शकत नाहीत.